नमस्कार सगळ्यांना, तुमचं खूप खूप स्वागत आहे या नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग असणार आहे घराच्या वास्तुशांतीचा व्लॉग. तर घर म्हणजे काय असतं हे कदाचित शब्दांतही सांगता येणार नाही, कारण की घर ही अनुभवायची गोष्ट आहे, त्याला शब्दात मांडणं थोडं कठीणच आहे. तरीही घर असतं मायेचं, भावनांचं आणि माणसांचं. तर आमच्या घराची वास्तुशांती होती आणि त्यासाठी ही सगळी सजावट आहे. आणि घराचं नाव आहे भावविश्व. तर हे नाव तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कळवा, कारण की वेगळं तर नक्कीच आहे, पण नक्की कळवा कसं वाटलं ते. घर बनण्याची प्रोसेसही एक वेगळीच असते. त्याचा एक छोटा व्हिडिओ होता माझ्याकडे, तोच इथं पोस्ट करते आहे, कारण त्याही काही आठवणी आहेत. कारण की बनतानाची प्रत्येक प्रोसेस आणि प्रत्येक गोष्ट एक वेगळीच आठवण देऊन जाते किंवा एक वेगळीच आठवण ठेवून जाते आपल्यासाठी काही ना काही. त्यावेळी काय काय झालेलं, काय काय घडलेलं. आणि घरासोबत आपल्या माणसांची आठवणी असतात. आपण काय काय केले, कसं कसं घर बांधलं किंवा आपल्याला काय काय प्रॉब्लेम्स आले, त्यातून आपण कसे पुढे आलो आहे किंवा कोणी कोणी आपल्याला मदत केली आणि हे घर आपण का बांधलं, या घरासोबत ज्या आपल्या भावना उलगडल्या गेल्यात किंवा ज्या भावना या घरासोबत आहेत त्या का आहेत, या सगळ्या गोष्टी फक्त आपल्याला माहीत असतात. त्यामुळं घर आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे फक्त आपणच सांगू शकतो. आणि या घराची वास्तुशांती होती, तर या वास्तुशांतीचे काही क्षण.
आज पितृपक्ष चालू नाहीये, आमच्या वडिलांची आज तिथी नाहीये, मग श्राद्ध कसं आलं? श्राद्ध रोज करता येतं, रोज नित्य सुद्धा श्राद्ध आहे. श्राद्ध या शब्दाचा अर्थ होतो आठवण. सश्रद्धा नाम श्राद्ध. ज्या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांची विशेषत्वाने अंतःकरणपूर्वक आठवण येईल तो दिवस श्राद्ध. हा, तिथंच लागतील पितृपक्ष लागतो शेवटी. ज्या दिवशी आपल्याला
या वास्तुशांती दिनी आजोबांची नक्कीच खूप आठवण येत होती, कारण की ते असते तर त्यांनाही खूपच आनंद झाला असता. तेही जिथे कुठे असतील तिथून हे घर पाहत असतील आणि त्यांनाही आनंद होत असेल याची मला खात्री आहे.
अयोध्या मथुरामाया काशी मोक्षदायिका अनेन स्मरण पूर्ण पूजनेन नांदी श्राद्धाखेन नांद्यमुख पितरप्रियता वृद्धिः आदो यजमानस्य रामपुत्रमुच्चारः स्वाहा.
स्वाहा. वास्तुपुरुषाय स्वाहा.
स्वाहा. स्वाहा. स्वाहा.
वास्तुपुरुषाय स्वाहा.
समृद्धिं कुरु सर्वदा स्वाहा.
आणि मी अशी काही तयार झाले होते आणि खाली अंगणामध्ये जेवणाचा कार्यक्रम होता, त्याचं जास्त काही शूटिंग घेता आलं नाही मला, थोडीशीच क्लिप मिळाली आहे तीच टाकते इथे. त्यानंतरनं ही सगळी लायटिंग पण होती, पण त्या लायटिंगचाही व्हिडिओ घेता आला नाही, कारण की बरीच धावपळ चालू होती, त्यामुळे फार काही शूट नाही करता आलं. जेवढं काही शूट करता आलं आहे तेवढंच टाकते या व्लॉगमध्ये. व्लॉग करेल की नाही हेही माहीत नव्हतं. आणि असं काही लायटिंग दिसत होतं, एक फोटो मिळाला आहे तोच टाकते इथे. आणि वास्तुशांतीसाठी रिटर्न गिफ्ट म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही देण्याचं ठरवलं आणि त्याचं काहीसं असंच शूटिंग काढलं होतं. ही कन्सेप्ट होती माझ्या बहिणीची, तर ते सगळं आम्ही एक्झिक्यूट केलं आणि ते छान एक्झिक्यूट झालं, याचा आनंद आहे. आणि ही फ्रेम खूपच छान बनली आहे, तर मला तर खूपच आवडली, कारण की ते बॅकग्राऊंडमध्ये खूपच उठून दिसते. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आहे जो मी वास्तुशांतीच्या इन्व्हिटेशनसाठी, निमंत्रणासाठी बनवलेला, तर तो काहीसा असा आहे, तुम्ही पाहू शकता. याची मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकली आहे, पण हस्तलिखित पत्रिका बनवणं हे तर खूपच आवड आहे मला आणि ते काहीतरी युनिक वाटतं नेहमीच्या डिजिटल इन्व्हिटेशन्सपेक्षा. त्यामुळं हा एक छोटासा प्रयत्न काहीतरी वेगळं करायचा, काहीतरी क्रिएटिव्ह करायचा, तर पाहू शकता. आणि हा प्रयत्न कसा वाटला तेही नक्की कळवू शकता तुम्ही. आणि हे सगळं घराबद्दल सांगताना मला एक कविता आठवते विमल लिमये यांची. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी, सूर जुळावे परस्परांचे, नकोच नुसती गाणी. त्या अर्थाला अर्थ असावा, नकोच नुसती नाणी, अश्रूतूनही प्रीत झरावी, नकोच नुसते पाणी. या घरट्यातून पिल्ल उडावे, दिव्य घेऊनी शक्ती, आकांक्षांचे पंख असावे, उंबरठ्यावर भक्ती. घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, घर असावे घरासारखे. इथपर्यंत मला जसा करता येईल तसा मी व्लॉग केला आणि तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आवडलंच तर सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.